काशीतील मृत व्यक्तीला जीवदान, महाशिवरात्रीचा एक अद्भुत चमत्कार. काशी वाराणसी ही भगवान शिवाची परमप्रिय नगरी मानली जाते. असे म्हणतात की जो काशीमध्ये प्राण सोडतो त्याला स्वतः महादेव मुक्ती प्रदान करतात. हजारो वर्षांपासून या पवित्र नगरीत अनंत चमत्कार घडले आहेत. त्यापैकीच एक चमत्कार महाशिवरात्रीच्या दिवशी घडला होता, ज्याने संपूर्ण काशी नगरी थक्क झाली. रामदास एक परम शिवभक्त. रामदास नावाचा एक गरीब पण परम शिवभक्त काशीमध्ये राहत होता. त्याचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता आणि तो लहानपणापासूनच भगवान शिवाची निष्ठेने पूजा करत असे. त्याचा एक नियम होता, तो दररोज पहाटे गंगेच्या तीरावर स्नान करून महामृत्युंजय मंत्राचा ओम त्र्यंबक यजामहे जप करायचा आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करायचा. तो विश्वास ठेवत असे की भगवान शंकर स्वतःच त्याचे रक्षण करतात आणि प्रत्येक संकटातून त्याला सोडवतात. महाशिवरात्रीचा दिवस आणि अचानक संकट. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी रामदास गंगेच्या तीरावर स्नान करण्यासाठी गेला. त्या दिवशी गंगेचा प्रवाह अतिशय वेगवान होता, कारण हिमालयातील बर्फ वितळून मोठ्या प्रमाणात पाणी गंगेमध्ये येत होते. रामदास नेहमीप्रमाणे गंगाजलात उतरला आणि स्नान करू लागला. पण अचानक एक मोठी लाट आली आणि त्याचा तोल गेला. तो गंगेच्या प्रवाहात वाहू लागला. लोकांनी ओरडून मदतीसाठी धाव घेतली, पण पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की कोणीही त्याला वाचवू शकले नाही. काही वेळातच रामदास पाण्यात गडप झाला आणि दिसेनासा झाला. गावातील लोक आणि रामदासचा परिवार शोकाकुल झाला. त्याच्या पत्नीने आणि गुरूंनी भगवान शिवाची प्रार्थना करण्यास सुरुवात केली. त्यांनी ठरवले की महाशिवरात्रीचा अखंड उपवास आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करतील. रामदासचा मृत्यू आणि भगवान शिवाचे दर्शन. रामदास पाण्यात बुडून मृत झाला असे सर्वांना वाटत होते, पण प्रत्यक्षात जेव्हा तो गंगेच्या तळाशी पोहोचला तेव्हा त्याला एक दिव्य तेजस्वी प्रकाश दिसला. त्याने डोळे उघडले आणि पाहिले की स्वतः भगवान शंकर आणि माता पार्वती त्याच्या समोर उभे आहेत. शंकर भगवान मंद हसले आणि म्हणाले, रामदास, तू माझ्यावर अखंड श्रद्धा ठेवलीस. तू दररोज माझा जप आणि पूजन केलेस. आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुझ्यावर आलेल्या संकटाचा नाश करण्यासाठी मी स्वतः आलो आहे. हे ऐकून रामदास भावूक झाला आणि तो भगवान शिवाच्या चरणी नतमस्तक झाला. भगवान शिवाने दिले जीवदान. शिवाने हात उंचावला आणि वरदान दिले, रामदास, तुझे आयुष्य अजून पूर्ण झालेले नाही. मी तुला पुन्हा जीवन देत आहे. जा, माझे भक्तिमार्ग चालू ठेव. इतके बोलून भगवान शंकर आणि माता पार्वती अदृश्य झाले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे रामदास गंगेच्या पाण्यावर तरंगू लागला आणि अचानक नदीच्या काठावर प्रकट झाला. गावातील लोक आणि कुटुंबियांचे आश्चर्य. सकाळी सूर्योदयाच्या वेळी लोकांनी पाहिले की रामदास नदीच्या काठावर शुद्ध आणि जिवंत उभा आहे. हा चमत्कार पाहून संपूर्ण काशीनगरीत आनंद पसरला. लोकांनी भगवान शिवाचे जयघोष केले. हर हर महादेव, बम बम भोले. रामदासने आपली संपूर्ण कहाणी लोकांना सांगितली आणि लोकांना समजले की भगवान शिव नेहमीच आपल्या भक्तांचे रक्षण करतात. त्यानंतर संपूर्ण गावाने महाशिवरात्रीचे महत्त्व अधिक श्रद्धेने पाळण्यास सुरुवात केली. या चमत्कारातून शिकवण. भगवान शिव आपल्या भक्तांची कधीही परीक्षा घेतात, पण त्यांना सोडत नाहीत.
महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या उपवास आणि महामृत्युंजय मंत्र जपाचे अपार फल प्राप्त होते. श्रद्धा आणि भक्तीने केलेली प्रार्थना भगवान शिव अवश्य ऐकतात. जो ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र अखंड जपत राहतो, त्याला मृत्यूही हरवू शकत नाही. महादेव आहे, महादेव राहील. ही कथा केवळ श्रद्धा वाढवणारी नाही, तर भगवान शिवाची कृपा किती अनंत आहे हे दर्शवते. म्हणूनच आपण सर्वांनीही महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास, जागरण आणि शिवनामस्मरण करावे. स्टार हर हर महादेव, जय भोलेनाथ.